नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो आपण महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे, लक्षात ठेवा, 27 जुलै. 27 जुलैचे महत्वाचे आपण भाग बघतोय जे आपल्याला उपयुक्त असणारे. प्रत्येक प्रश्न हा आपल्याला महत्वाचा. मित्रांनो, रोजचे 15 प्रश्न आपण घेतो, लक्षात ठेवा, आणि प्रत्येक प्रश्न हा आपल्यासाठी खूप महत्वाचा असतो, जेणेकरून आपण खूप मेहनतीने हा प्रश्न काढत असतो मित्रांनो. आणि जे कोण नवीन बघताय त्यांनी सबस्क्राईब करा, कारण की चॅनलला आपण जॉईन नसाल तर आपण सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, चलो मित्रांनो, आपण जाऊया पुढे. आजचा पहिला पॉइंट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. कालचा प्रश्न असा होता की राजीव गांधी नागरी है ना, राजीव गांधी नागरी है ना, ठीक आहे, अभय हस्तम योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर उत्तर आहे मित्रांनो, तेलंगणा राज्याने सुरू केली. ठीक आहे, तेलंगणा राज्याने सुरू केलेली ही योजना आहे, हे लक्षात असावं. ठीक आहे, चलो मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न, खान क्लेस्ट है ना, खान क्लेस्ट 2024 युद्ध सराव कोणत्या देशात होणार आहे? भारत, अमेरिका, मंगोलिया यापैकी तर उत्तर आहे मंगोलिया मित्रांनो. ठीक आहे, आता भारतीय लष्कर सुद्धा ह्याच्यामध्ये समावेश होणार आहे. 27 जुलै, किती मित्रांनो, 27 जुलै ते 9 ऑगस्ट दरम्यान होणार आहे. भारतीय लष्कराने मद्रास रेजिमेंटचे 40 जवान पाठवलेले आहेत. किती? 40 जवान पाठवलेले आहेत, लक्षात असू द्या आपल्याला. बघा, मंगोलियातील कुठे सर, मंगोलिया जे ठिकाण आहे तिथे कुठे सर, उलान, बघा नाव बघा, लक्षात ठेवा, उलान बाटार येथे होणार आहे, लक्षात ठेवा, उलान बाटार येथे होणार आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि भारताने सुद्धा एक गट पाठवला. ऍक्च्युली पाहायला गेली याची सुरुवात अमेरिका आणि मंगोलियाने, लक्षात ठेवा, 2003 मध्ये केली. कधी? 2003 मध्ये केली. याचा प्रमुख उद्देश काय आहे की शांतता प्रस्थापित करणे, जगामध्ये शांतता प्रस्थापित करणे हे त्याचा उद्देश आहे. आणि लक्षात ठेवा, सध्याची जी 21वी आवृत्ती आहे, कितवी? 21वी आवृत्ती आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं तितकंच महत्वाचं आहे. आणि आपले कोण गेलेत? मद्रास रेजिमेंटचे सैन्य घेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये खासियत काय आपल्या इथे, एक महिला अधिकारी, कोण? एक महिला ऑफिसर, लक्षात ठेवा, एक महिला ऑफिसर. आणि खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे की आपण सुद्धा महिलांना पाठवलेलं आहे आणि 2 महिला सैनिक आहे, लक्षात ठेवा.
है ना. याची एक खासियत काय, ते मद्रास रेजिमेंट जरी असलं तर खासियत काय सर, की एक महिला ऑफिसर आणि दोन महिला सैनिक आपण पाठवलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला महत्वाचं आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. राष्ट्रीय हिंदी सेवा पुरस्कार कोणत्या व्यक्तीस देण्यात आला असा प्रश्न विचारलाय. लक्षात असावं की राष्ट्रीय नाही का हिंदी सेवा पुरस्कार ॲक्च्युली हा पुरस्कार 14 सप्टेंबर रोजी दिला जातो. तर 14 सप्टेंबर काय की आपला हिंदी दिवस जो आहे ना, तो हिंदी दिवस जो आहे ना तो कधी असतो, 14 सप्टेंबरला असतो. आणि त्याच दिवशी हा पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक आणि महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमीचे कार्य अध्यक्ष कोण, ज्येष्ठ साहित्यिक लक्षात ठेवा है ना, आणि महाराष्ट्र राज्य हिंदी अकादमीचे काय, अकादमीचे है ना, अकादमीचे कार्य अध्यक्ष है ना, कार्य अध्यक्ष लक्षात ठेवा, कार्य अध्यक्ष लक्षात ठेवा. दामोदर खडसे यांनी मध्य प्रदेश सरकारच्या सांस्कृतिक विभागातर्फे, कुठला, मध्य प्रदेश सरकारचा, मध्य प्रदेश सरकारचा लक्षात ठेवा, मध्य प्रदेश सरकारचा आहे ना, मध्य प्रदेश सरकारचा राष्ट्रीय म्हणजे संस्कृती विभागातर्फे, संस्कृती विभागातर्फे लक्षात ठेवा, संस्कृती विभागातर्फे हा पुरस्कार दिला जातो. पुरस्कार हिंदी राष्ट्रीय हिंदी सेवा सन्मान पुरस्कार लक्षात ठेवा, म्हणजे MP सरकारचा सांस्कृतिक विभागातर्फे दिला जातो, पण ते महाराष्ट्र राज्याचे हिंदी अकादमीचे कार्य अध्यक्ष आहे. त्यांचं नाव काय मित्रांनो, डॉक्टर दामोदर खडसे यांना हा पुरस्कार दिला गेला. म्हणजे किती इम्पॉर्टंट बाब आहे बघा, कुणा कुणाला कुठून कुठून काय काय पुरस्कार मिळतो हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो जाऊया पुढे आपण. ठीक आहे, राष्ट्रपती भवनाच्या सभागृहाचे नाव केव्हा बदलण्यात आले? अरे वा, हा थोडासा एक पॉइंट मागे राहिला माझ्याकडून. ठीक आहे, 5 लाख पुरस्काराची किंमत किती सर? 5 लाख रुपयांनी सन्मान चिन्ह. हे किंमत सुद्धा आजकाल पेपरला विचारलं जातं. ठीक आहे, हा मित्रांनो पुढे आता नेक्स्ट प्रश्न आहे की राष्ट्रपती भवनाच्या सभागृहाचे नाव केव्हा बदलण्यात आले? तर उत्तर आहे मित्रांनो 25 जुलै 2024. कसं काय सर? की राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 25 जुलै 24 रोजी राष्ट्रपती भवनाच्या सभागृहाचे नाव बदलले. ठीक आहे, काय काय? दरबार हॉल नाही का, आता याला नाव काय पडलं सर? लक्षात ठेवा, पॉईंट महत्वाचा आहे ना, गणतंत्र मंडप हे नाव पडलं एक, है ना. आणि दुसरं लक्षात ठेवायची गोष्ट आहे, अशोक म्हणजे अशोक हॉलला, अशोक हॉलला है ना. आता नाव काय पडलं? अशोक मंडप, हो ना, अशोक मंडप असे नाव पडलेले आहे. ठीक आहे. आणि भारतीय संस्कृती विश्वासांना अधोरेखित करण्याच्या हेतूने हे नाव सगळे आपण केलेले आहेत, है ना. नामांतराचे काय, दरबार हा ब्रिटिश दरबार हा नाव जर पाहायला गेलं तर ब्रिटनचे जे राज्य असताना भारतीय राज्यकर्त्यांच्या न्यायालयाच्या संदर्भात हे नाव होतं. म्हणजे दरबार हे नाव काय होतं, ज्यावेळेस ब्रिटिश सरकार आपल्या इथे वर्चस्व प्रस्थापित करत होते त्यावेळेस न्यायालयाचं नाव दरबार असं आपल्या भारतीय लोकांना दिलं गेलं, म्हणून ते बंद केलं गेलं, लक्षात ठेवा. आणि आपण पाहायला गेलं राष्ट्रपती भवनाचा इतिहास, राष्ट्रपती भवन ब्रिटिश राष्ट्रपती 1912 ते 1929 दरम्यान बांधलं गेलं. 1912 ते 1929 दरम्यान राष्ट्रपती भवन बांधलं गेलं, हे आपल्याला माहीत असावं, खूप पॉइंट महत्वाचा आहे, है की नाही. मग ते आर्किटेक्चरचे जे कोण होते ते सुद्धा आपल्याला माहीत असणं, म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्याला माहीत पाहिजे, लक्षात ठेवा. तर एडविन लुटेन्स है ना, एडविन लुटेन्स यांनी बांधलं, लक्षात ठेवा. ठीक आहे. म्हणजे सगळे पॉईंट आपले थोडेफार इम्पॉर्टंट, जेणेकरून आपल्याला बोलतात ना की मार्क कळलं आणि पॉईंट कळणं खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात असू दे. ठीक आहे. चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे. नेक्स्ट पॉईंट, श्रमिक बसोरा योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? आता श्रमिक बसोरा ही योजना जर पाहायला गेली तर गुजरात राज्याने सुरू केली आहे. कोणी? गुजरात राज्य. तर काय आहे सर की सरकारी मजूर, बघा गुजरात राज्याने सुरू केली ही योजनेअंतर्गत सरकार मजूर किंवा बांधकाम कामगार राहू शकतील अशा विविध निवासी संरचना बांधतील. नागरिकांना निवास केंद्रात एक दिवस राहण्यासाठी 5 रुपये भरावे लागणार आहे. आणि म्हणजे काय की समजा एखादा गरीब व्यक्ती किंवा कामगार आहे किंवा तो श्रमिक आहे, है ना, आणि त्याला राहायचं आहे कुठंतरी, आहे की नाही, तर तो 5 रुपीज मध्ये एका दिवसात तो राहू शकतो. असे सरकार तिथे एक निवासस्थळ बांधत आहे, निवासस्थळ बांधत आहे, जेणेकरून तिथे राहायची सोय व्हावी आणि तात्पुरती घराची त्याला मदत व्हावी. आणि म्हणून त्यांनी भाडं काय ठेवलंय, 5 रुपये. लक्षात असू दे, 5 रुपीज लक्षात ठेवा. ठीक आहे. चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे. नेक्स्ट, अमेरिकेत होणाऱ्या राष्ट्रपती पदासाठी कोणत्या महिला निवडणुका लढवत आहेत? तर उत्तर आहे कमला हॅरिस. सगळ्यांना माहिती आहे कमला हॅरिस या निवडणूक लढवत आहे. ठीक आहे. मग कमला हॅरिस जर पाहायला गेलं अमेरिकेचे, लक्षात ठेवा अमेरिकेचे त्या कोण होत्या, त्या उपाध्यक्षा होत्या. उपाध्यक्षा त्या कितव्या होत्या? 49th होत्या, 49व्या त्या उपाध्यक्ष होत्या. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. 49th नंबरच्या त्या उपाध्यक्ष होत्या, पॉईंट नंबर 1 आहे. आणि त्या पहिल्या महिला, फर्स्ट महिला, अमेरिकेच्या फर्स्ट महिला उपाध्यक्ष म्हणून त्यांनी कारभार सांभाळला होता. लक्षात असो, 2 पॉईंट आहे ना. मग तिसरा पॉईंट काय, त्यांच्या पुस्तकाचं नाव काय आहे की नाही, the truth, काय the ट्रूथ, लक्षात ठेवा, the truth we hold हे त्यांचं पुस्तक आहे, हे एक पुस्तक आहे. मग अजून smart on crime, smart on crime हे त्यांचं पुस्तक आहे, लक्षात ठेवा. म्हणजे हे दोन पुस्तकं त्यांचे आहेत कमला हॅरिस यांच्यात. आणि त्या कोणत्या पक्षाच्या उमेदवार सध्या ते राष्ट्राध्यक्ष पदासाठी लढत आहेत, तर ते डेमोक्रॅटिक पक्षाचे आहेत, लक्षात ठेवा, डेमोक्रॅटिक पक्षाच्या आहे. ठीक आहे, कमला हॅरिस बद्दल खूप काही महत्वाचं आहे. आणि अमेरिकेत खासियत काय, दर 4 वर्षाने निवडणुका होतात. किती? दर 4 वर्षांनी निवडणुका होतात. आणि अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष कोण? जॉर्ज वॉशिंग्टन, सगळ्यांना माहिती. ठीक आहे, चला नेक्स्ट प्रश्न. ठीक आहे, हा, शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकारने किती वर्ष मोफत वीज देण्याचा प्रस्ताव मान्य केला आहे? तर 5 वर्ष वीज मोफत दिली जाणार आहे. आणि खरं जर पाहायला गेला हा GR 3 वर्षानंतर निघाला, लक्षात ठेवा. 3 वर्षांवर सांगितलं होतं, पण 3 वर्षांचा हा GR निघाला. आणि राज्यातील 7.5 अश्वशक्तीच्या कृषी वीज ग्राहक आहे ना, किती? 7.5 अश्वशक्तीचे जे ग्राहक आहे ना त्यांना ही वीज मोफत दिली जाईल असं म्हटलं गेलंय. ठीक आहे, ओके. आणि बघा लक्षात ठेवा, शेतकऱ्यांना पुढील 5 वर्ष मोफत वीज देण्याचा शासनाने निर्णय काढलेला आहे. आणि 44 लाख शेतकऱ्यांना ही योजना प्राप्त होणार आहे. 5 वर्ष काय मोफत दिलं जाणार आहे. मग कार्यकाल काय? एप्रिल 2024 ते 2029 इतका त्याचा कार्यकाल आहे, लागू होणार, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि म्हणजे वीज ग्राहकाच्या 16% आहे, लक्षात ठेवा असं म्हणता येईल. म्हणजे ग्राहक शेतकरी जे आहे त्यांना पूर्णपणे कृषी पंप मोफत द्यायचा आणि 30% वीज कृषी पंपासाठी वापरली जाणार. किती? एकूण विजेच्या 30% वीज काय करणार ते लोक कृषी वीज पंपासाठी वापरणार, बाकी 70% बाकी गोष्टीसाठी वापरता येतील. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, थोडंसं पॉईंट टू पॉईंट बोलतो मी. कोणत्या राज्याने विधानसभेमध्ये आपले राज्याचे नाव बदलण्याचा ठराव मंजूर केला आहे? तर उत्तर आहे केरळ. केरळचं काय करणार आहे सर? केरळम करणार आहे. काय? केरळम करणार आहे. त्यांची इच्छा आहे बाबा, करतायत ते. मग काही नावं बदलले आपण बघूया. चला, औरंगाबादचं नाव काय बदललं सर? छत्रपती है ना संभाजीनगर, बरोबर आहे, छत्रपती संभाजीनगर, बरोबर आहे का? मग अहमदनगरचं नाव काय बदललं? उस्मानाबादचं नाव काय बदललं? उस्मानाबादचं नाव काय बदललं? धाराशिव, लक्षात ठेवा, धाराशिव. सगळे नावं घेऊन टाकू, बरोबर आहे का नाही? ठीक आहे. अहमदनगरचं नाव काय बदललं? अहमदनगरचं पाहायला गेलं अहिल्यानगर, लक्षात ठेवा. काय? अहिल्यानगर आहे ना. मग अजून काय? वेह, काय म्हणतात? वेल्वे, वेल्वे एक तालुका लक्षात ठेवा. तर तालुक्याचं नाव काय झालं मित्रांनो? राजगड.
काय नाव? राजगड नाव चालू. ठीक आहे. आणखी काय सर, म्हणजे आता केंद्राकडे प्रस्ताव पाठवला मुंबईचे काही करी रोड आहे ना, करी रोड, करी रोडचं नाव प्रस्ताव आहे, तर लालबाग होणार आहे. काय नाव होणार आहे? लालबाग. केंद्राकडे प्रस्ताव पाठवलेला आहे, है ना. सँडर्स रोडचे, सँडर्स लक्षात ठेवा. ठीक आहे, सगळेच्या सगळे नावं घेऊन टाकायचं, कुठल्याही पेपरला प्रश्न येतो. सँडर्सचं नाव डोंगरी होणार आहे. काय? डोंगरी होणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि मरीन लाईन्सचे नाव मरीन लाईन्स है ना, चर्चगेटच्या अगोदर स्टेशन आहे, है ना, मुंबा देवी. काय नाव होणार आहे? मुंबा देवी नाव होणार आहे. मग अजून काय सर, चर्नी रोडचे नाव है ना, मुंबईचे प्रस्तावित आहे का हे चर्नी रोडचे नाव बघा लक्षात ठेवा, सगळे गिरगाव होणार आहे. काय? गिरगाव नाव होणार आहे. सगळे महाराष्ट्रीयन नाव होणार आहेत, है ना. अजून काय सर, कॉटन ग्रीनचे नाव, कॉटन ग्रीन जर पाहायला गेलं, कॉटन ग्रीन लक्षात ठेवा, सगळे प्रस्तावित मुंबईचे नाव आहे, लक्षात ठेवा. काळा चौकी, काय? काळा चौकी होणार आहे. सगळे पॉइंट कव्हर करणं तुम्हाला गरजेचं आहे. आणि ठीक आहे, आणि डॉकयार्ड रोड, डॉकयार्ड रोडचं पाहिलं माझगाव आहे, डॉकयार्ड है ना, मुंबईमध्ये स्टेशन आहे, लक्षात ठेवा. याचं माझगाव होणार आहे. काय होणार आहे? माझगाव होणार आहे. ST office त्याचं आहे किंग सर्कल्स, किंग्ज सर्कलचं नाव मुंबईत एक स्टेशन आहे, त्याचं नाव तीर्थकार होणार आहे. म्हणजे हे सगळे प्रस्तावित आहे, सरकारकडे पाठवलेले आहेत. मग नवी मुंबईच्या विमानतळाचं नाव काय झालं? दिबा पाटील विमानतळ, दिबा पाटील विमानतळ नवी मुंबईच्या विमानतळाचं नाव आहे का. पुढे युपी मधले काही नाव आहेत, अलाहाबादचं नाव प्रयागराज झाले, नवी दिल्लीचं नाव राजपथ नाव बदलून कर्तव्यपथ, म्हणजे नवी दिल्लीच्या राजपथाचे नाव कर्तव्यपथ झाले, फैजाबाद आणि इतर विभागाचे नाव अयोध्या झाले, आणि दिल्लीच्या प्रसिद्ध फिरोज शाह कोटला स्टेडियमचे नाव बदलून अरुण जेटली स्टेडियम झाले. म्हणजे सगळ्यांचे ऑलमोस्ट नाव बदलले, लक्षात ठेवा. आणि जे काही नाव बदलते ते आपल्यासाठी महत्वाचं आहे. हरियाणा गुरुगावचे नाव तर गुरुग्राम झाले. म्हणजे इतके खूप काही नावं बदललेली आहेत. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे चालू. ठीक आहे, अलीकडे लष्कर प्रमुख मिन ऑंग हिंग कोणत्या देशाचे कार्यवाहक राष्ट्राध्यक्ष बनले? म्यानमार, भूतान, बांगलादेश, पाकिस्तान. तर उत्तर आहे म्यानमारचे झालेले आहेत. कुठले? म्यानमारचे झालेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट पॉइंट, पहिला ओमान चंडी पब्लिक सर्वंट अवॉर्ड 2024 कोणाला मिळाला? तर उत्तर आहे नरेंद्र मोदी, अमित शाह, राहुल गांधी, तर सुशील कुमार शिंदे. तर उत्तर आहे राहुल गांधी यांना मिळाला. बघा रायबरेली मधून ते निवडून आले. ठीक आहे, रायबरेली है ना. आणि अजून एक पाहायला गेलं दोन्हीकडून ते निवडून आले, लक्षात ठेवा. कोणत्या एका जागी ते राजीनामा देतील आणि पुन्हा ते निवडणूक दुसरीकडे लढवतील. ठीक आहे, तर रायबरेलीहून ते निवडून आलेले असं म्हणतात. ठीक आहे, आणि अजून एक केरळच्या बॉर्डरवरती ते निवडून आले. ठीक आहे, आणि केरळचे जे माजी मुख्यमंत्री होते ना, त्यांचं निधन झालं, लक्षात ठेवा आहे ना. त्यांचं जे बघा, मुख्यमंत्री होते कोण? ओमान चंडी. कोण होते? ओमान चंडी, लक्षात ठेवा. ओमान चंडी हे केरळचे माजी मुख्यमंत्री होते, लक्षात ठेवा. आणि पाहायला गेलं दिग्वंत आहे, त्यांच्या स्मृत्यांच्या पहिल्या स्मृती प्रित्यर्थ लक्षात ठेवा. ओमान चंडी पब्लिक सर्वंट अवॉर्ड 2024 हा नियोजित केला आहे आणि पहिला पुरस्कार राहुल गांधी यांना दिला जाणार आहे. हे सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे, राहुल गांधी यांना दिला जाणार आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, नीती आयोगाने अलीकडे ग्लोबल साऊथ इन्व्हेन्शन प्रोग्रामसाठी कोणासोबत सहकार्य केलं आहे? Google, WIPO, World Bank, World Economic Forum. तर उत्तर आहे विपो सोबत करार आहे. आता विपो म्हणजे काय? ऍक्च्युअली वर्ल्ड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी, लक्षात ठेवा. वर्ल्ड है ना, वर्ल्ड है ना, इंटेलेक्च्युअल म्हणजे काय? INTE, लक्षात ठेवा, स्पेलिंग माहित पाहिजे. ठीक आहे, डबल एल है ना, इंटेलेक्च्युअल म्हणजे लक्षात ठेवायची गोष्ट आहे ECTUAL है ना, है ना, इंटेलेक्च्युअल आणि ओ बघा <clears throat> पी म्हणजे काय? प्रॉपर्टी है ना, पी म्हणजे काय? प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन, लक्षात ठेवा है ना. याचं जागतिक बौद्धिक संपदा संघटना, जागतिक मराठीत काय म्हणतात? जागतिक बौद्धिक है ना, जागतिक बौद्धिक लक्षात ठेवा संपदा संघटना है ना. मग ही संघटना स्थापना केव्हा झाली सर? मुख्यालय कुठे सर? जिनिव्हा स्वित्झर्लंड आणि स्थापना 1967. ठीक आहे, त्यांच्यासोबत आपण करार केलाय, इन्व्हेन्शन प्रोग्रामसाठी आपण त्यांच्यासोबत करार केलेला आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, ईशान्य भारतात पहिले सांस्कृतिक युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून चरईदेव मैदम हे नाव देण्यात आले, ते कोणत्या राज्यात आहे? आपण सगळं डिटेल पाहिलं होतं, फक्त राज्य नव्हतं पाहिलं होतं, तो एक पॉईंट राहिला होता, आपण कव्हर अप केला. तो उत्तर काय आहे मित्रांनो? त्याचं आसाम राज्य आहे. काय नाव आहे? आसाम राज्य आहे. पुढे अंदमान निकोबार बेटाचे नवीन पोलीस महासंचालक कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे हरगोविंद सिंग धालीवाल यांची निवड करण्यात आलेली आहे. लक्षात असू द्या आपल्याला. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, NTPC ने आयोजित केलेल्या राजभाषा गौरव सन्मान कोणत्या संस्थेला देण्यात आलेला आहे? मित्रांनो श्रेणी आहे त्याची, ही पहिली श्रेणी, ही दुसरी श्रेणी आणि ह्या तिसऱ्या श्रेणीमध्ये सर्वोच्च पुरस्कार मिळाला. लक्षात ठेवा, सर्वोच्च पुरस्कार मिळालाय. तो उत्तर काय? वरील सर्व. ऍक्च्युअली पाहायला गेलं NTPC ने आयोजित केलेला हा राजभाषा गौरव सन्मान आहे, लक्षात ठेवा, आणि त्या कंपनीला दिला गेलेला आहे आणि तीन श्रेणीमध्ये दिला गेला, लक्षात ठेवा. तीन श्रेणीमध्ये पहिल्या श्रेणीत पहिल्या नंबरला HPCL आहे, दुसऱ्या श्रेणीमध्ये गेलला भेटलाय आणि तिसऱ्या श्रेणीमध्ये MSTC ला भेटलाय. लक्षात असू दे आपल्याला की NTPC ने आयोजित केलेला हा एक पुरस्कार आहे राजभाषा गौरव दिन. ठीक आहे, माहित असावं आपल्याला.
पुढे आजचा प्रश्न, Indian Institute of Mass Communication पाचव्या सामुदायिक रेडिओ स्टेशनची उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? महाराष्ट्र, मिझोरम, तेलंगणा, आंध्र प्रदेश. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये, हे जो उत्तर काय असावं. मित्रांनो, सगळे ते सगळे पॉईंट आपण घेतो, कव्हर अप करतो आणि सगळे ते सगळे पॉईंट घेण्यासाठी आपण संपूर्ण तत्पर असतो आणि सगळे पॉईंट आपल्या समोर मी घेतलेले मित्रांनो, आजचे महत्वाचे भाग. ठीक आहे, आज इथेच थांबू मित्रांनो, उद्या आपण नक्की याच वेळेस याच टाइमला भेटू. धन्यवाद, thank you मित्रांनो.